नमस्कार, मी भाग्यश्री फाटक. Market आणि Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. मार्केट ऑल टाईम हायला गेलं खरं, पण मी कुठं आहे? माझा portfolio कुठं आहे? नाही, माझा portfolio मात्र कमी झाला आणि मार्केट उंचीवर गेलं, त्यामुळे मी अधिक निराश झालो. तर असं का झालं? तर यावेळेला मिडकॅप शेअर चालले तर नाही, पण त्याचा भाव कमी होत गेला. कारण सगळं मार्केट चालणं नाही चालणं फॉरेन इन्व्हेस्टर्सची बाईंग, त्यांची सेलिंग याच्यावर अवलंबून राहिलं. त्याचप्रमाणे म्युच्युअल फंडाची बाईंग सेलिंग, कारण जिथे धोका कमी तिथे खरेदी झाली हाच याचा अर्थ आहे. म्हणजे आपण म्हणतो की बाजार मात्र एव्हरेस्टवर आहे आणि मी मात्र पायथ्याशी आहे असं दिसतंय. कारण पुष्कळ लोक त्यांच्या portfolio मध्ये लगेच बदल करत नाहीत, तेवढे फ्लेक्झिबल नसतात आणि वाट बघत बसतात तिथपर्यंत नुकसान वाढत गेलेलं असतं. त्यामुळे आपण आपला portfolio कुठे आहे हे सतत पाहिलं पाहिजे, त्याच्यात आवश्यक ते बदल केले पाहिजेत आणि जिथे धोका कमी आहे त्याच्यामध्ये गुंतवणूक केली पाहिजे. तुम्ही या सगळ्या गोष्टीचा विचार न करता शेअर स्वस्त आहे मग घ्या. बरं, मी टी व्हीवर जे प्रश्न उत्तरं असतात ती बघत असते, त्याच्यामध्ये शेअरची संख्या ही दोन हजार, पाच हजार, पाचशे शेअर एवढी दिसत असते. तर एकाच कंपनीच्या शेअरमध्ये एवढा पैसा गुंतवल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे शेअर किंवा वेगवेगळ्या सेक्टरचे शेअर घेता येत नाहीत आणि त्यामुळे तुमच्या portfolio मध्ये व्हरायटी येत नाही. एखाद्या सेक्टरमधले शेअर वाढत असतील तर त्याचा फायदा तुम्हाला मिळू शकत नाही. त्यामुळे सगळ्या सेक्टरमधले एक दोन शेअर तरी तुमच्या, म्हणजे एक दोन कंपन्यांचे शेअर्स तरी तुमच्या portfolio मध्ये असायला पाहिजे. म्हणजेच आपण काय म्हणतोय, Market at the peak but my portfolio is at the bottom.
म्हणजे इतका विरोधाभास या गोष्टींमध्ये आहे. त्यामुळे सध्या जे मार्केट तेजीत गेलं आहे किंवा रेकॉर्ड हायला गेलं आहे त्याचा फायदा कोणालाही होत नाही आहे. म्हणजे दिवाळी आली आहे, दिवाळी साजरीसुद्धा झाली आहे, पण जे सामान्य लोक होते, जे मध्यमवर्गीय लोक होते त्यां त्यांना महागाईचा खूप त्रास झाला, त्यामुळे त्यांच्या घरात दिवाळी साजरी झाली नाही असं थोडक्यात आपल्याला म्हणता येईल. किंवा एखाद्या शाळेचा मुलगा बोर्डात आला आहे, दहावीला आला आहे किंवा बारावीला आला आहे आणि त्या शाळेतलं शाळेचं नाव गाजत आहे, पण तितकीच नापास झालेल्या मुलांची संख्याही त्या शाळेत जास्त आहे. असा जो विरोधाभास असतो तसाच विरोधाभास यावेळेला मार्केटमध्ये आहे असं जाणवत आहे. आज आपण बघू लागलो तर बॉन्ड यील्ड चारवर आहे, डॉलर Index नव्याण्णव पॉईंट बावन्न आहे आणि क्रूड त्रेसष्ट पॉईंट चौतीस आहे. शंभरच्या पेक्षा खाली जसा डॉलर Index जाऊ लागलाय तशी पुन्हा मेटलमध्ये कालपासून तेजी येताना दिसते. रविवारी ओपेकची बैठक आहे, त्यामुळे जे क्रूडचा सप्लाय वाढवणार होते त्याबद्दल काय करतायत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. रशिया युक्रेन युद्धामध्ये आता समेट होण्याची चिन्ह दिसत आहेत. ट्रम्पनी जो अठ्ठावीस पॉईंटचा प्लान दिलाय तो बेस पकडून चर्चा होण्याची शक्यता सध्या दिसते. Thanks giving सेरेमनीमुळे काल मार्केट बंद होतं. आज ब्लॅक फ्रायडे आहे, आज अर्धा दिवसच त्यांचं मार्केट असेल. मुख्य म्हणजे निफ्टीच्या लॉट्समध्ये बदल केले जाणार आहे. निफ्टीचा आत्ता सध्या आपण पंच्याहत्तरचा लॉट घेतो, ते लॉट्सची साईज कमी केली जाणार आहे. तर निफ्टीच्या पंच्याहत्तरच्या जागी पासष्टचा असेल, बँक निफ्टीच्या पस्तीसच्या जागी तीसचा असेल आणि फायनान्शियल सर्व्हिसेसचा पासष्टच्या जागी साठ होईल. अशा पद्धतीने सगळ्या लॉट्समध्ये बदल होतील. हे झालेले बदल तीस डिसेंबरपासून लागू होतील.
काही बातम्या आहेत त्या बघूया. विप्रो नेदरलँड्सच्या ओडिडोबरोबर त्यांनी भागीदारी केली. V S T tiller tractor, electric vehicle power tiller, power weeder त्यांनी लॉन्च केलं. आता पूर्णपणे इलेक्ट्रिक फार्म मशिनरी सेगमेंट त्यांनी सुरू केलं. म्हणजे शेतीसाठी लागणारी जी मशिनरी आहे ती पूर्णपणे इलेक्ट्रिकवर चालणारी मशिनरी मध्ये ते उत्पादन करते. युरेका युरेका यांनी ते दोन हजार तीसपर्यंत काय काय त्यांनी करायचं ठरवलं आहे याची टार्गेट्स दिली आहेत. दोन हजार तीसपर्यंत त्यांचा रेव्हेन्यू पाच हजार चारशे कोटीवरनं पाच हजार सहाशे कोटी होईल, म्हणजेच दुप्पट. एबिटडा आठशे ते आठशे पन्नास कोटी म्हणजे तिप्पट. आणि ते रोबोटिक व्यवसाय जवळजवळ पंचवीस पट वाढवायचा त्यांनी ठरवला. Intellect design P F credit फिलिपिन्समध्ये त्यांनी लॉन्च केला आहे. ग्लोबल हेल्थ पाचशे पन्नास बेडचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल नॉयडा इथं त्यांनी सुरू केलं आहे. झायडस लाईफ झायडस लाईफ तुम्हाला तर माहिती आहे, त्या गोळ्यांची नावं फार विचित्र असतात. लिनाग्लिप्टिन आणि एम्पाग्लिफ्लोझोन या औषधाला यू एस एफ डी एकडून टेंटेटिव्ह ॲप्रुव्हल मिळालं. हे औषध ग्लायसेमिक कंट्रोलसाठी वापरलं जातं. ओरिएंट इलेक्ट्रिक यांना टॅक्स डिमांड नोटीस मिळाली होती. हा टॅक्स डिमांड साधारण एकावन्न कोटीची नोटीस होती. आता ही ऑर्डर कमी केली आहे, टॅक्स अथॉरिटीनेच कमी केली आहे. एकावन्न कोटीच्या जागी फक्त एकतीस हजार नऊशे चार कोटी रुपये, एकतीस हजार नऊशे चार एवढे रुपये त्यांनी द्यायचे. म्हणजे जवळजवळ पन्नास कोटींचा बोजा कंपनीवरचा कमी झाला आहे, त्यामुळे तेजीत राहू शकतो शेअर. टाटा टेक्नॉलॉजी सिंगापूर आर्मनी जर्मनीच्या ई एस टेकचं ॲक्विझिशन पूर्ण केलं आहे. बॉम्बे डाईंग पाताळगंगा प्लांट मेंटेनन्ससाठी बंद राहील, त्यामुळे सात हजार पाचशे मेट्रिक टन एवढं उत्पादन कमी होईल.
रिफेक्स इंडस्ट्री शंभर कोटीची ऑर्डर बॉटम ॲश आणि रिलेटेड सर्व्हिसेससाठी त्यांना मिळाली आहे. व्होल्टॅम्प ट्रान्सफॉर्मर पंच्याऐंशी कोटीसाठी गुजरात एनर्जी ट्रान्समिशन कॉर्पोरेशनकडून त्यांना एल ओ आय मिळालं आहे. एजीपे सुरेंद्र पार्क कलकत्ता इथं झोन बाय the park हे नवीन त्यांनी हॉटेल उघडले. अडाणीची सबसिडियरी अडाणी डिफेन्स सिस्टीम हिने फ्लाईट सिम्युलेशन टेक्निक सेंटरमध्ये बहात्तर पॉईंट आठ टक्के स्टेक आठशे वीस कोटीला ते घेणार आहेत. तामिळनाडू मर्कंटाईल बँक लोन प्रोसेसिंगसाठी नवीन प्लॅटफॉर्म त्यांनी लॉन्च केला आहे. गेल गेलच्या बाबतीत फार विचित्र झालं आहे, कारण पी एन जी आर बीनी टॅरिफ रेट वाढवले, पण टॅरिफ रेट तीस टक्क्यापर्यंत वाढतील अशी अपेक्षा होती, तेवढी टॅरिफ वाढ पी एन जी आर बीनी दिली नाही. आणि ही वाढ जी दिली बारा टक्के, ती वाढ एक जानेवारीपासून लागू होणार आहे, त्यामुळे गेलचा शेअर मंदीत राहू शकतो. क्लीन सायन्स इथे प्रमोटरनी स्टेक वाढवलाय, दोन पॉईंट शहाण्णव टक्क्यावरनं पाच पॉईंट एकेचाळीस टक्के केलाय. प्रमोटर जेव्हा स्टेक वाढवतो तेव्हा ती चांगली गोष्ट समजली जाते. Indian hotel I H C L केरळमध्ये कोची इथं विवांता अल्वा हे ब्याण्णव कीजचं हॉटेल त्यांनी उघडलं आहे. आता केरळमध्ये त्यांची बावीस हॉटेलं झाली आहेत, आणखी सहा हॉटेलचं काम सुरू होईल. आणि थंडीच्या दिवसात हॉटेलच्या शेअरमध्ये तेजी असते, कारण टुरिझम सेक्टर चांगला चालतो. अशोका बिल्डकॉन यांना एन एच ए आयनी टेंडर भरायला बंदी घातली आहे, टेंडर भरायला बंदी घातली आहे म्हणजे बार केलं आहे एक महिन्यासाठी, कारण त्यांनी जिथे काम केलं होतं तिथे गर्डर पडला तर त्याची चौकशी चालू आहे. बंधन बँक बंधन बँक तीन हजार दोनशे कोटीचे एन पी ए म्हणजेच नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स विकणार आहे. लेमन ट्री गुजरात आणि उत्तराखंड इथे नवीन हॉटेल सुरू केलं आहे. लोढा लोढाच्या बाबतीत जे प्रॉपर्टी अटॅच केली होती ईडीने, तरी ती प्रॉपर्टी अटॅचमेंट काढून टाका असं सुप्रीम कोर्टाने सांगितलंय आणि त्याचप्रमाणे पाचशे एकवीस कोटी रुपये त्यांना मिळणार आहेत. त्यामुळे लोढाचा शेअर तेजीमध्ये राहू शकतो. झायडस लाईफ त्यांनी अफगाण फर्म बरोबर शंभर मिलियन डॉलर्ससाठी एम ओ यू केलाय. आणि अशोक लेलँडच्या बाबतीत काल हिंदुजा लेलँड फायनान्सची बातमी अख्खा दिवस चालू होती. हिंदुजा लेलँड फायनान्सचा I P O येणार आहे या संदर्भात, तर ही बातमी कंपनीने फेटाळून लावली आहे. आज कुठले शेअर तेजीत मंदीत राहतील ते पाहूया. Coforge, Delhivery, L and T finance, H U L, Wipro, Hindalco, Glenmark, I C I C I bank, Indian hotel, Lemon Tree, I T C hotel, Zydus life, Samvardhana Motherson, Hindustan Zinc, Laurus lab, N T P C, A B B, Muthoot finance, Infosys, Anthem bioscience, Orient Electric, Lenskart, Nuvama, Bombay stock exchange आणि V S T tiller tractor. तर मंदीमध्ये GAIL, M टार, G S P L, Gujarat state Petronet. तर बघूया, पण सगळ्यांना आनंद होईपर्यंत Market उच्चांकाला गेलं याला काहीही फारसा अर्थ पोचत नाही. म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्के शेअर त्यांच्या भावाच्या खाली आहेत, वीस टक्के शेअर रेकॉर्ड हायवर किंवा ऑल टाईम हायवर आहेत. म्हणजेच ज्या शेअरचा इंडेक्समध्ये समावेश होता ते शेअर वाढल्यामुळे आपल्याला Index उच्चांकाला पोहोचला असं दिसतं आहे. म्हणजे तसं कमेंटमध्ये दोघा तिघा जणांनी दिलं होतं. तर असं कसं होतं आहे? तर आपण म्हणूया, मी <clears throat> सुरुवातीलाच सांगितलं की पुष्कळ ठिकाणी विषमता दिसते. म्हणजे शिक्षक जे शिकवत असतो ते सगळ्यांना सारखंच शिकवतो, पण वर्गातल्या दहा टक्के मुलांना नव्वद टक्क्याच्या वर मार्क मिळतात आणि बाकीच्या मुलांना मात्र चाळीस ते पन्नास टक्क्याच्या जवळपास मार्क मिळतात. त्यामुळे अशी विषमता आपल्याला यावेळेला मार्केटमध्ये सुद्धा दिसते. तर मिडकॅप शेअर वाढावेत आणि सगळ्यांचे portfolio चांगले व्हावेत अशी आपण परमेश्वराकडे प्रार्थनाच फक्त करू शकतो, आपल्या हातात दुसरं काहीही नाही. आणि तुमचा आनंद, तुम्हाला मिळालेलं अधिकाधिक उत्पन्न आणि त्याच्या बातम्या मला नक्की ऐकायला आवडतील, बघायला आवडतील आणि मीही त्या आनंदात समाविष्ट होऊ शकेल. बघूया काय काय होत आहे. नमस्ते.